लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लाचलुचपत प्रकरणी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. कृषी पर्यवेक्षक मोहन देशमुख यांनी लाच स्वीकारल्याप्रकरणी कोठडी. बातमी आहे गंगाखेडमधून. गंगाखेड तालुका कृषी कार्यालयातील कृषी पर्यवेक्षक मोहन देशमुख यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच स्वीकारताना रंगेहात पकडून मंगळवारी गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी दिनांक चौदा मार्च रोजी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांना हजर केले. यावेळी न्यायाधीश डी डी कुरुडकर यांनी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. मंगळवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तालुका कृषी कार्यालयातील कृषी पर्यवेक्षक मोहन देशमुख यांना तीन हजाराची लाच स्वीकारल्याप्रकरणी ताब्यात घेतले होते. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार अन्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. बुधवारी न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. पोलीस कोठडीची मुदत संपल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलिसांनी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात गुरुवारी हजर केले. यावेळी न्यायाधीश डी डी कुरुडकर यांनी मोहन देशमुख यांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.